आपण पिकाला जी काही लागवड टाकतो त्या लागवडीमध्ये प्रत्येक शेतकरी मिनिमम 2 ते 3 पोती निंबोळी पेंडीची ही टाकतच असतो, कारण सेंद्रिय खताचं महत्त्व आपल्याला माहीत आहेच. आणि निंबोळी पेंड हा घटक असा आहे की जो पिकाला रासायनिक लागवडीसोबत सुद्धा वापरता येतो. खरं तर आता त्यामुळेच युरिया खतावरती सुद्धा निंबोळी पेंडीचं कोटिंग शासनानं आणलेलं आहे, कारण तो हवेत उडून जास्त जाऊ नये म्हणून. चला तर मग आणखी काही या निंबोळी पेंडीचं महत्त्व आहे ते आपण जाणून घेऊया. शेतकरी बंधूंनो नमस्कार. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की निंबोळी पेंड नेमकं काय काम करते, ते किती प्रमाणामध्ये वापरायचं, कधी वापरायचं आणि त्याचं प्रमाण कमी किंवा जास्त जर झालं तर पिकाला काही त्याच्यापासून धोका होऊ शकतो का. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी बंधूंनो लक्षात घ्या, निंबोळी पेंड हा असा घटक आहे की मुख्यतः तो कडुलिंबाच्या झाडाच्या ज्या काही निंबोळ्या असतात त्याच्यापासून तयार केला जातो. परंतु निंबोळी पेंडीमध्ये जो आमचा अभ्यास आहे त्यानुसार वाळू मिक्स केल्याशिवाय त्याची पेंड बनवू शकत नाही. तर तशा दृष्टिकोनातून जर आपण इथं पाहिलं तर बऱ्याच वेळेला काय होतं की जास्त वाळू मिक्स करून फक्त निंबोळी पेंड या नावाखाली बऱ्याच शेतकऱ्यांना विकलं जातं बऱ्याच वेळेला ही निंबोळी पेंड. त्यामुळं ह्याची क्वालिटी पाहूनच, क्वालिटी तपासूनच आपण खरं तर विकत घेतलं पाहिजे. आता 40 किलो, 45 किलो किंवा 50 किलो ह्या बॅगमध्ये या निंबोळी पेंडी ह्याचे जे पोतं असतं ते अवेलेबल असतं. बेस्ट क्वालिटीची निंबोळी पेंड जर बघायची असेल तर आपल्याला आपल्या आसपास बऱ्याच ज्या काही कंपन्या असतात त्याच्यामध्ये ती निंबोळी पेंड तुम्ही विकत घेतल्यानंतर त्याचा वास तुम्ही पाहिला पाहिजे. त्याचा वास हा तुम्हाला एकदम प्युअर, जास्तीत जास्त थोडासा गोंगावणारा असा जर ज्या वेळेला वास येतो त्यावेळेला ती निंबोळी प्युअर असते. आणि बऱ्याच कंपन्या निंबोळी पेंड बनवतात, त्यातला नेमकी निंबोळी कशी ओळखायची हा आता आपण पाहिला. दुसरा मुद्दा, निंबोळी पेंडीमध्ये नेमका घटक काय असतो की ज्याचा आपल्याला वास येतो. खरं तर रासायनिक त्यातला घटक जर आपण पाहायला गेला तर ॲझाडिरॅक्टिन हा जो घटक आहे तो निंबोळी पेंडीमध्ये जास्त प्रमाणामध्ये जेवढा असेल तेवढं तुमचं ते जास्त प्युरिटी असते. तिसरा मुद्दा, निंबोळी पेंड हे सेंद्रिय खत आहे. सेंद्रिय खत म्हणजे काय असतं की जमिनीची प्रत सुधारणं, पिकाला जास्तीत जास्त मुळाजवळ हवा खेळती ठेवणं. आणि त्याचा फायदा काय होतो तर त्या पिकाला पाणी जरी कमी पडलं तर ते पीक तुमचं ताण सहन करू शकतं, म्हणजे पाणी जरी कमी पडलं तर पाण्याचा ताण सहन करू शकतं. सगळ्यात महत्त्वाचा निंबोळी पेंडीचा फायदा हा असतो की जमिनीमध्ये ज्या काही किडी असतात, म्हणजे हानिकारक बुरशी असतात किंवा जे काही छोटे मोठे किडे असतात ते किडे कंट्रोल करायला निंबोळी पेंड निश्चितच मदत करत असते. तसंच जर आपण पाहायला गेलो तर योग्य तऱ्हेनं जर याचा निंबोळी तेल, निंबोळी पेंड यांचा जर वापर करायचा म्हटला तर मावा, हुमणी, खोडकिडा, वाळवी ह्यांना खरं तर जास्त वास सहन होत नाही किंवा हुमणी असेल, वाळवी असेल ह्याची त्वचा नाजूक असते. या नाजूक नाजूक त्वचेला ज्या वेळेला या निंबोळी पेंडीतला ॲझाडिरॅक्टिन घटक त्याच्यावरती ज्या वेळेला प्रक्रिया करतो त्यावेळेला ह्या किडी बऱ्याच अंशी कंट्रोल व्हायला निश्चितपणेच मदत होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे निंबोळी पेंड हे सेंद्रिय खत असल्यामुळं मुळांची वाढ अतिशय फास्ट प्रमाणामध्ये नक्कीच होते. तुम्ही ज्या ज्या वेळेला तुम्ही एकरामध्ये किमान एक 8 ते 10 पोती निंबोळी पेंड वापरून बघा. रासायनिक खताचा एक 2-3 पोती वाटल्यास कमी करा, पण त्याऐवजी तुमच्या पिकाला तुम्ही निंबोळी पेंड वापरा, अतिशय एक्सलंट रिझल्ट येतात आणि हे जास्त काळ टिकतात. म्हणजे फक्त रासायनिक खत टाकल्यानंतर तात्पुरता रिझल्ट येतो तेवढ्याच पिकापुरता आणि तो रिझल्ट कंटिन्यू करण्याचं काम ही निंबोळी पेंड ही निश्चितपणेच करत असते. आता ही निंबोळी पेंड एकरी वापरताना मिनिमम एक 3 ते 4 पोती तरी पाहिजेत कमीत कमी. कुठल्याही रासायनिक खतासोबत मिक्स करून द्या किंवा बजेट जर व्यवस्थित असेल 8 ते 10 पोती, काही वेळेला 1 टन 2 टन सुद्धा शेतकरी बंधू घालतात. कारण सेंद्रिय शेती करणाऱ्या शेतकऱ्यांचा आम्ही पाहिलेला आहे, रासायनिक खत एक चिमट सुद्धा न टाकता फक्त सेंद्रिय शेती करून सुद्धा चांगल्या प्रकारे उत्पादन घेणारे अनेक शेतकरी आहेत. बऱ्याच भाजीपाला पिकांमध्ये आहेत, ऊसामध्ये सुद्धा आहेत. सेंद्रिय गूळ त्यांचा अतिशय बेस्ट क्वालिटीचा असतो. त्याकरता जेवढी जमिनीची क्वालिटी तुमची चांगली होईल तेवढी तुमची ऊसाचे कोंब, समजा आपण ऊसाच्या बाबतीमध्ये विचार केला, जे नंतर कुळवल्यानंतर कोंब येतात ते एकदम सणसणीत येतात, जाड येतात. त्या कोंबांचं वजन सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे येतं. आणि निंबोळी पेंड हा खरोखर सेंद्रिय शेती आणि रासायनिक शेतीमधला दुवा आहे. आणि निश्चितपणेच निंबोळी पेंडीचा वापर काही नाही झाला तर मिनिमम 1 ते 2 पोती तरी आपण केलाच पाहिजे. शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी उमेश कापसे URJA INDUSTRIES या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. जर आपल्याला आमची माहिती आवडलेली असेल तर आमचं चॅनल ऊर्जा इंडस्ट्रीजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र आपण नक्कीच करावं. यापेक्षाही अधिक चांगल्या माहिती आम्ही आपल्याला निश्चितपणेच इथून पुढे देखील पुरवत राहू. नमस्ते.